नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे. त्या ताई मुंबईवरून आहेत. त्या ताई सांगतात की जेव्हापासून मी स्वामी सेवेत आले, म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे 5-6 वर्षापासूनचे, ते आपल्या kenjaledadaंना त्यांना सांगायचे होते. पण त्या अगोदर त्यांना आपल्या चॅनलवरून म्हणजे त्यांनी आपल्या चॅनलवरची मुलाखत ऐकली आणि त्यातून त्यांना असं वाटलं की आपण जर आपले प्रॉब्लेम kenjaledadaंना सांगितले तर नक्कीच आपण या अडचणीतून, या त्रासातून मुक्त होणार आहोत. आणि त्याच दिवशी त्यांना एक अनुभव पण आला. तोच अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे आणि हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकायचा आहे. त्यामुळे त्यातून तुम्हाला काय समजणार की जो काही तुमचा म्हणजे अनुभव आहे तो ऐकून, जो तुमचा अनुभव ऐकेल तो अनुभव ऐकून एखाद्याला खरंच म्हणजे जगण्याला स्फूर्ती येऊ शकते आणि स्वामींवरचा जो काही विश्वास आहे, श्रद्धा आहे, ते सुद्धा त्यांची दृढ होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि हो, जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर मला ते व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुमचा अडचणींचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग अनुभवाला आपण सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की माझं नाव जान्हवी, त्या ताई मुंबईवरून आहेत. त्या ताई सांगतात की मी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट हॉस्पिटलला काम करते. तर त्यांचे हजबंड जे आहेत म्हणजे त्यांचे मिस्टर, ते शिपिंग इंडस्ट्रीमध्ये काम करतात. त्या ताई सांगतात की म्हणजे मी खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहे, पण एक दिवस आपल्या चॅनलचा व्हिडिओ त्यांच्यासमोर आला आणि त्यांना असं वाटलं की आपण पण आपले प्रॉब्लेम्स, ज्या काही अडचणी आहेत ते म्हणजे kenjaledadaंना सांगाव्यात. मग त्यांनी आपल्याकडून kenjaledadaंचा म्हणजे माझ्याकडून kenjaledadaंचा नंबर घेतला आणि त्यांची अडचण kenjaledadaंना सांगितली. तर त्या ताई सांगतात की मला जर माझा अनुभव सांगायचा म्हटलं तर असं आहे की म्हणजे ज्या दिवशी मला त्यांनी फोन केला अगदी त्याच दिवशी त्या ताईंना अनुभव आलेला होता की त्या ताई सांगतात की आज मी सकाळी उठलेली होते आणि नेमकं त्याच दिवशी म्हणजे नेहमीप्रमाणे त्यांचं चाललेलं होतं. नेहमीप्रमाणे त्या स्वामींना नमस्कार करायच्या. तसंच त्यांनी अगदी सकाळी उठल्यावरती आंघोळ वगैरे केली, सगळं आवरलं आणि स्वामींना नमस्कार केला. तर सकाळी सगळं नियमित झालं असताना सुद्धा म्हणजे त्या स्वामींना म्हटलं की कुठेतरी आज मला बोलावणं आल्यासारखं वाटतंय, तर माहीत नाही असं का होतंय ते. त्यानंतर त्या त्यांनी चहा घेतला आणि स्वामींना पुन्हा नमस्कार करून बोलल्या की आज मी बाहेर जाते, बाहेर पडतीये, तुम्ही जिथे घेऊन जाल तिथे जाईल मी. पण मग त्या ताई निघाल्या आणि गेल्या असताना त्यांना CSTहून एक ट्रेन घेतली, म्हणजे ट्रेनमध्ये बसल्या. ती ट्रेन CSTहून ते बदलापूरची ट्रेन होती आणि त्या कल्याणला उतरल्या. म्हणजे अर्थातच त्या मुंबईच्या होत्या, तर कल्याणला उतरल्या. तर काही समजत नव्हतं कुठे जायचंय, काय म्हणजे काय चाललंय, काहीच माहिती नव्हतं. तर समोरून TCला विचारले की दादा खोपोलीसाठी ट्रेन आहे का? तर त्या दादाने उत्तर दिलं, त्याने फटाफट सांगितलं, पण मला काहीच लक्षात आलं नाही. म्हणजे त्या दादांनी बोललं होतं की इकडं ट्रेन आहे, तिकडं ट्रेन आहे, त्या ट्रेनचा टाईम असा आहे वगैरे काय, पण त्या ताईंच्या काहीच लक्षात आलं नाही. तर त्या ताई सांगतात की थोडा वेळ तसंच उभी राहिले मी आणि एक ट्रेन आली, मी चढले आणि विचारत होते की ट्रेन कुठे जाते म्हणून. म्हणजे तिथल्या दादांना वगैरे त्या ताईंनी विचारलं की ही ट्रेन कुठे जाते. तेवढ्यात एक स्वामी भक्त बाई मला जोरात बोलली, कुठे जायचंय तुम्हाला नक्की, या आवाजात. म्हणजे तिथे कोणी जर कोणी स्वामी भक्त असतील, त्या ताई बोलल्या की नेमकं तुम्हाला जायचंय तरी कुठे. आणि मी म्हणले की मी बोलले त्या ताईंना की मला खोपोलीला जायचंय. तर त्या ताई बोलल्या की कर्जत ट्रेन आहे, बसा. आणि बोलता बोलता ट्रेन चालू झाली. त्या ताई ट्रेनमध्ये बसल्या आणि ट्रेन चालू झाली. आणि नेमकी मला तुमच्या बाजूची सीट, म्हणजेच त्या बाईच्या बाजूची सीटवर बसलेली बाई उठली आणि त्या बोलल्या की बसा इथे, आता सांगा तुम्ही कुठून आलात, कुठे जायचे. तर मी बोलायला लागले, तर त्या म्हणाल्या तुम्हाला पळसदारी मठात जायचं आहे का? तर त्या ताई एवढे शॉक झाल्या की त्या म्हटल्या की माझ्या मनात जे होतं अगदी त्या ताईंनी मला बोलून दाखवलं. म्हणजे हे दुसरे तिसरे कोण नसून साक्षात स्वामी महाराजच माझ्यासोबत बसलेले होते, माझ्या शेजारी बसले होते आणि मला विचारत होते की आता सांगा की नेमकं तुम्हाला जायचंय तरी कुठे म्हणून. त्या ताई बोलल्या की हो. मी म्हणलं हो, पण मला खोपोली ट्रेन माझी चुकली आहे, तर मग मी कसं जाऊ? असं त्या ताईंच्या मनामध्ये येत होतं की खोपोली ट्रेन तर आता चुकलेली आहे आणि मला तर स्वामींच्या मठामध्ये जायचं आहे, पळसदारीला जायचं आहे, तर मग मी कसं जाऊ? तर त्या ताई बोलल्या की कर्जतला उतरा आणि मी बसवते तुम्हाला, नका काळजी करू तुम्ही काहीच, मी सांगते तसं जायचं. तर बोलता बोलता कर्जतही आलं, समजले सुद्धा नाही. कर्जत आले आणि त्या ताईंचे हजबंड होते, ते मला विचारत होते. तर त्या ताईंनी उतरून माझी ओळख करून दिली त्यांच्या हजबंडसोबत. तर ह्या मॅडम मुंबईहून आलेल्या आहेत, मठात जायचं आहे यांना. मग त्यांनी मला एका रिक्षात बसवलं आणि खरंच मी स्वामी मठात फक्त 5 मिनिटात पोहोचले. बघा, त्या ताई म्हणतात की मी त्या मठामध्ये अगदी 5 मिनिटामध्येच पोहोचले. म्हणजे मला समजलं पण नाही की कुठे उतरायचं, कसं जायचं, काय करायचं. हे सगळं जी काही ती बाई होती, त्या म्हणजे त्यांचे हजबंड होते, हे सगळं म्हणजे माध्यम होतं ते त्यांच्या रूपामध्ये स्वामींनी येऊनच मला त्या मठापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवला.
आणि त्या ताई पुढे जाऊन म्हणतात की मला माझ्यावरच विश्वास बसत नव्हता की जो मठ मी शोधत गेली एक वर्ष कुठे असेल, हा मठ कसा असेल, कसं जायचं, त्या मठामध्ये मी अगदी 5 मिनिटांमध्ये पोहोचले. आणि हे फक्त स्वामींनीच घेऊन गेलेले आहेत मला त्या मठामध्ये. फक्त इच्छा माझी होती, पण नेण्याचं जे काही म्हणजे जो काही मार्ग होता, जो काही नेण्याचा प्रयत्न होता, तो सगळा आणि सगळा स्वामींनीच घडून आणलेला होता आणि स्वामींनीच हे माझ्याकडून करून घेतलेला आहे. आणि आल्यावर फ्रेश होऊन बसले, चहा घेतला, चहा घेता घेता एक व्हिडिओ समोर आला आणि त्या व्हिडिओमध्ये ताई तुमचा आवाज होता आणि म्हणजे दादांचा जो मुलाखतीचा व्हिडिओ होता तो माझ्यासमोर आला. त्या व्हिडिओमधून मला तुमचा आवाज होता म्हणून मी तुम्हाला फोन केला आणि त्यांच्यातून kenjaledadaंचा नंबर घेतला. तर कदाचित स्वामींची पण इच्छा असेल की मी नंबर पाहिला आणि त्या नंबरला फोन केला, म्हणजेच kenjaledadaंना फोन केला. kenjaledadaंना फोन करून दादांनी उचलला नाही की नंतर दादांनी मी परत परत फोन लावत गेले, मेसेज करत गेले आणि दादांनी माझा फोन उचलला आणि मी माझ्या दादांना अडचण सांगितली, त्याच्यावरती दादांनी सेवाही दिलेली आहे. आता माझी खात्री आहे की जे दादा सेवा देतील त्या सेवेतूनही मला 100% प्रचिती येणार म्हणजे येणारच. तर त्या ताई सांगतात की kenjaledadaंना भेटण्याचाही माझा नक्कीच लवकर योग येणार आहे, अशी मी खरंच मनामध्ये एक सकारात्मकता ठेवते आणि मला माहिती आहे की स्वामी नक्की हा योग जुळवून आणतील. असाच ताईंचा हा अनुभव संपतोय की त्या ताई सांगतात की छोटासा अनुभव होता, पण या अनुभवातून खरंच स्वामींनी माझ्याकडून सगळ्या गोष्टी करून घेतल्या. सगळ्या गोष्टी म्हणजे मला त्या मठामध्ये कसं जायचं, कुठे जायचं, कोणत्या मार्गाने जायचं काही माहिती नव्हतं. पण त्या म्हणजे म्हणतात ना, एक शेजारी बसलेली बाई, त्या बाईचा नवरा, हे सगळे एक माध्यम बनले, पण त्यांच्या रूपात येऊन स्वामीच माझ्या शेजारी बसले होते आणि अगदी स्वामींनीच मला त्यांच्या मठापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवला, स्वामींनीच मला तिथपर्यंत नेलं. खरंच ह्या ताईंचा अनुभव अतिशय सुंदर होता. आपल्याला वाटतं की हा अनुभव येण्यासाठी कुठे काय तेव्हा छोटाच तर अनुभव आहे, पण छोटा अनुभव येण्यासाठी पण खूप सेवा करावी लागते, खूप प्रामाणिकपणा असावा लागतो, श्रद्धा असावी लागते, विश्वास असावा लागतो, तेव्हाच स्वामी आपल्याला भेटतात, कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपामध्ये आपल्याला दर्शन देतात. हे तितकंच खरं आहे. साधा छोटा जरी अनुभव यायचा म्हणलं तरी त्याला खूप मोठी सेवा करावी लागते, खूप मोठं पुण्य कमवावं लागतं. सहजासहजी आपल्याला स्वामींचा अनुभव येत नाही, स्वामींची प्रचिती येत नाही. ज्याला कोणाला स्वामींची प्रचिती येते, ज्याला कोणाला स्वामींचा अनुभव येतो, तो खरंच इतका भाग्यवान समजला जातो ना, इतका भाग्यवान की साक्षात स्वामी त्यांना म्हणजे इतकंच म्हणजे भाग्यवान की साक्षात स्वामी त्यांना प्रत्यक्षात अनुभव देत असतात, चमत्कार दाखवत असतात, त्यांची इच्छा पूर्ण करत असतात. तर हे कधी म्हणजे कोणाच्याही नशिबात राहत नाही. जो भाग्याचा आहे, ज्याचं प्रारब्धाचे भोग संपलेले आहेत, जो नशीबवान आहे त्याला स्वामींची सेवा करण्याचा मार्ग मिळतो. स्वामी त्यांनाच अनुभव देतात, त्यांनाच प्रचिती देतात. आता kenjaledadaंकडून जो सेवा घेतो ती सेवा तुम्ही पहिल्यांदा समजून घ्यायची आहे की कशी करायची, काय करायची आणि त्याच्यानंतरच तुम्ही सेवेला सुरुवात करा. कारण तुम्ही सेवा घेता आणि ती सेवा जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने केली तर त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येत नाही आणि परत तुमचं मन नाराज होऊन जातं, दुःखी होऊन जातं की बाबा आपण एवढ्या दिवस सेवा करतोय तरी आपल्याला अनुभव येत नाही. असं न होता तुम्ही जेव्हा सेवा घेता तेव्हा ती सेवा तुम्ही दादांकडून समजून घ्या की कशी करायची आहे म्हणून, आणि त्याच्यानंतरच तुम्ही सेवेला लागा. त्या सेवेतून तुम्हाला नक्कीच फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, त्यातून नक्कीच तुमची अडचण दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण दादांचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद त्या सेवेमध्ये असतो आणि साक्षात दादा जी सेवा देतात ती स्वामींनीच दिलेली असते. त्यामुळे ती सेवा आपण मनापासून करायची आहे आणि त्या सेवेचा लाभ म्हणा किंवा त्या सेवेचा फायदा आपण करून घेऊन आपली अडचण, आपलं आयुष्य सुखमय करायला पाहिजे. तर ताई, तुमचा खरंच या ताईंचा अनुभव अतिशय सुंदर होता, अतिशय सुंदर होता. तर स्वामी भक्तांना हा अनुभव कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.